नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. गेल्या बारा ते तेरा दिवसापासून धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र दररोज मुसळधार पाऊस हजेरी लावतो. जूनच्या सरासरीपेक्षा अनेक पटीनं पाऊस जास्त झाला आहे. काही जिथं क काही फार उघडीप मिळाली तिथं खरीपाच्या पेरण्या शेतकऱ्यांनी सुरू केल्या आहेत आणि अनेक ठिकाणी या पेरणीत पाऊस अडथळा आणत आहे. त्यामुळंही शेतकरी जरा चिंताग्रस्त आहे, कारण जून महिना संपायच्या अगोदर तरी आपल्या शेतातील खरीपाची पेरणी पूर्ण होते की नाही याबद्दल त्याच्या मनात चिंता आहे. असो, काल शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वाढदिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे या दोन्ही पक्षांनी पक्षाच्या कार्यकर्ते, तिथले नेते यांनी जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आणि शक्ती प्रदर्शन करत साजरा केला. तिकडे मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा हा शण्मु षण्मुखानंद हॉल इथं पार पडला, तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा मेळावा वरळीत झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दोन हजार चोवीसची जी परवा लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणूक निवडणुकीत विजयी झालेल्या आपल्या नऊही खासदारांचा सत्कार केला. धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचाही येथे सत्कार करण्यात आला. सत्कार स्वीकारताना ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी पायातील वाहन काढून <clears throat> सत्कार स्वीकारला आणि त्यांना भेट दिलेल्या शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला ते नतमस्तक नतमस्तक ही झाली. इकडे <clears throat> लोक चार जूनला मतमोजणी झाल्यानंतर साधारण मनोज जरांगे यांनीही आपलं मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं यासाठी परत एकदा आमरण उपोषण सुरू केलं. या उपोषण कालादरम्यान तेथे धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि धाराशिव लोक विधानसभेचे आमदार कैलास घाडगे पाटील हे दोघेही त्यांच्या भेटीसाठी गेले होते. त्या भेटीच्या दरम्यान तेथे <clears throat> माध्यमांशी आणि तेथील मराठा बांधवांशी संवाद साधताना ओमप्रकाश खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आरक्षणाचा प्रश्न हा <clears throat> केंद्र सरकारच सोडवू शकेल. केंद्रानं जर घटनेत आरक्षण वाढीची दुरुस्ती केली तरच आरक्षण लवकर मिळू शकेल असं वक्तव्य केलं आणि ते त्यांचं वक्तव्य अगदी योग्य होतं. कारण आजच आज म्हणजे काल बिहारच्या पाटणा उच्च न्यायालयाने तेथील मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पासष्ट टक्के नौ नोकरी आणि शिक्षणात दिलेलं आरक्षणाचा निर्णय रद्दबातल ठरवला. त्यामुळं जर <clears throat> आरक्षण हवं असेल तर आरक्षणाची मर्यादा म्हणजे पन्नास टक्क्याची मर्यादा ही वाढवली पाहिजे ही मागणी योग्यच होती असं त्यावेळी आणि आजही अनेकांचं मत आहे. मात्र या याला हे वक्तव्य निषेधार्थ आहे असं म्हणत आज धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा आंदोलनात सहभागी असणारे होते की नाही याचं काही याबद्दल अनेक जणांत तेथील व्हिडिओ वगैरे पाहून साशंकता आहे. पण खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा निषेध करण्यात आला आणि त्यांच्या प्रतिमेला जोडो मारण्याचा कार्यक्रमही त्यांनी केला. यात जे काही चेहरे पुढं व्हिडिओ तिथल्या चित्रफितीत दिसत होते त्यात बहुतांश कार्यकर्ते कोणाचे होते हे जनतेला माहीतच आहे. <clears throat> आज नीटच्या याच्यात जिल्ह्यातच नव्हे, राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात ती वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया व्यक्त आहे होत आहे. नीट परीक्षेत घोटाळा झाला हे यावर सगळ्यांचं एकमत आहे. या संदर्भात सु सर्वोच्च न्यायालयात आठ याचिका दाखल असून त्यावर एकत्रित सुनावणी सध्या सुरू आहे आणि मग या याच्यावर जो निकाल येईल त्यानुसार <clears throat> नीटचा नीटबाबत ही होईल. आणि ही ही जी परीक्षा देशभरात घे घेणारं जे ही आहे यंत्रणा आहे त्यांच्या कामाबद्दल मग ही होईल. आज शहरात श्रीपतराव भोसले हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोर्चा काढत शाळेपासून निघालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेऊन तेथे जिल्हाधिकाऱ्यांना या नीटच्या घो घोटाळ्याबाबत निवेदन दिलं आणि फेरपरीक्षा घ्या अशीच मागणी केली. अशाच प्रकारचं <clears throat> केंद्र सरकार, राज्य सरकार यांना खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांनीही यापूर्वीच निवेदन दिलेलं आहे. इकडं <clears throat> वेस्ट इंडिजमध्ये टी ट्वेंटी विश्वचषकाची जी स्पर्धा वेस्ट इंडिज आणि अमेरिकेनं संयुक्तरित्या आयोजित केली आहे, तेथे सुपर एटच्या सामन्यांना कालपासून सुरुवात झाली. काल दक्षिण अमेरिका दक्षिण आफ्रिका आणि अमेरिका या दोन संघात लढत झाली. प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेनं जवळपास <clears throat> एकशे चार गडी गमावत एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या, तर अमेरिकेनंही त्या धावाचा पाठलाग करताना वीस षटकात एकशे शहात्तर सहा गडी बाद एकशे शहात्तर धावसंख्या रचली आणि या सामन्यात दक्षिण आफ्रिका अवघ्या अठरा धावांनी विजयी झाला. आज सकाळी दुसरा सुपर एटचा सामना झाला तो वेस्ट इंडिज आणि इंग्लंडमध्ये. प्रथम फलंदाजी करताना वेस्ट इंडिजनं एकशे ऐंशी धावा केल्या, तर दोन वेळा विश्व टी ट्वेंटीचा विश्वचषक जिंकणाऱ्या इंग्लंडनं सतरा पॉईंट तीन षटकात एक लक्ष पार केलं आणि विजय मिळवला. वेस्ट इंडिजनंही यापूर्वी दोन वेळा विश्वचषक टी ट्वेंटीचा विश्वचषक जिंकलेला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.